प्रधानमंत्री पीक विमा अंतर्गत खरीप 2025साठी यावर्षी विमा भरण्याची जी मुदत आहे ती 31 जुलै अखेर आपल्याला सगळ्यांना विमा भरायचा आहे. आत्तापर्यंत साधारणतः 2 लाख शेतकऱ्यांनी विमा NANDED जिल्ह्यामध्ये भरलेला आहे. माझं सर्वांना आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त प्रमाणात विमा भरावा. शेवटचा डेट म्हणजे 31 जुलैची वाट बघू नये, कारण शेवटी केंद्रांवर खूप गर्दी होते. तसेच विमा जे काही पोर्टल आहे त्याच्यावर पण खूप लोड येऊ शकतो, त्यामुळे आपण तत्काळ विमा भरण्याला सुरुवात करावी. यावर्षी ॲग्रीस्टॅक कंपल्सरी शासनाने केलेला आहे, त्यामुळे ॲग्रीस्टॅकची नोंदणी आपल्याला कंपल्सरी आहे. आणि CSC केंद्रावर ज्या ठिकाणी आपण विमा भरणार आहात त्या ठिकाणी 40 रुपये शासनानेच केंद्र चालकांना दिलेले आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जाणार नाही आणि आपणही असं कुठलंही शुल्क त्या ठिकाणी देऊ नये. त्यासोबत विमा यासाठी महत्त्वाचा आहे की अलीकडच्या काळामध्ये जे हवामानाचे बदल आहेत त्यामुळे जे काही नुकसान होऊ शकतं तर त्यापासून एक रिलीफ पीक विमाच्या रूपाने मिळू शकतो. त्यासाठी आपल्याला आपली ई पीक पाहणी करणं आवश्यक आहे आणि ॲग्रीस्टॅक पण आवश्यक आहे. त्याचसोबत आपली पीक विमा आणि पीक पाहणी, ई पीक पाहणी याच्यामध्ये काही तफावत असल्यास तो विमा आपला.